एक तत्कालीन काँग्रेस गव्हर्नमेंट होतं, त्यांना मग अल्टिमेटम दिला की सहा डिसेंबरपर्यंत जर तुम्ही निर्णय घेतला नाही की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाबद्दल तुम्ही निर्णय घेतला नाही तर आम्ही रिपब्लिकन सेनेतर्फे ह्या स्मारकाचा ताबा घेऊ, ह्या जागेचा ताबा घेऊ आणि काही झालं तरी स्मारक झालं पाहिजे. कारण त्यावेळेस त्यावेळेच्या तत्कालीन गव्हर्नमेंटने या इथे सेवन स्टार हॉटेल बनवण्याचं ठरवलं होतं आणि त्याचा एम ओ यू सुद्धा झाला होता आणि त्यामुळं आम्हाला तत्का पटकन पावलं उचलावी लागत होती. आणि म्हटलं काही झालं ते ह्या सहा डिसेंबरला एक तर लाखो लोकंसुद्धा येतात, लोकांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा मिळेल आणि बाबासाहेब स्मारकासाठी एक चांगला हा क्षण आहे. आणि म्हणून आम्ही सहा डिसेंबरला जेव्हा ही घोषणा म्हणजे सहा डिसेंबरच्या आधीच आम्ही घोषणा केली होती. मग त्यानंतर एक डिसेंबरपासून पोलीस मला शोधत होते, मला नोटीस देण्याचा प्रयत्न करत होते, आमच्या कार्यकर्त्यांना नोटीस दिल्या होत्या. आणि सहा डिसेंबरचा दिवस उजाडला. आपल्याला माहीत असेल की सहा डिसेंबरला शिरस्त्याप्रमाणे प्रत्येक चीफ मिनिस्टर बाबासाहेबांच्या चैत्यभूमीवर येतात, बाबासाहेबांना वंदन करतात, अभिवादन करतात आणि निघून जातात. मुंबई पोलिसांना असं वाटलं की आता सहा डिसेंबरला हे आंदोलन करणार, त्यामुळं मग ह्या ही जे काही इंदू मिल होती तिला बारा फुटाचं कंपाऊंड वॉल करण्यात आलं. त्याच्यावरती काचा म्हणजे त्या बाटल्या जे तुटलेल्या काचा लावण्यात आल्या. नंतर इथे एस आर पी बोलवली, दरवाजावरती रॅपिड ॲक्शन फोर्स बोलवला होता आणि मुंबई पोलीस नेहमीप्रमाणे होते. आणि सर्व अशी पोलिसांनी जय्यत तयारी, काही झालं तरी इथे कोणी घुसू नये आणि ह्या इंदू मिल कोणी ताब्यात घेऊ नये, कारण आम्ही दिलेलं आव्हान होतं म्हणून. आणि त्या पद्धतीने मग रेग्युलरली सहा डिसेंबर दोन हजार बाराला त्यावेळचे पृथ्वीराज चव्हाण उर्फ बाबा हे मुख्यमंत्री होते, ते आले चैत्यभूमीला, त्याने द अभिवादन केलं. त्यांना पत्रकारांनी विचारलं की असं असं काहीतरी आंदोलन होणार आहे तुम्हाला, तर ते म्हणाले आमचा प्रयत्न चालू आहे की बा आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंट सांगतोय की बाबासाहेब स्मारकाला जागा द्या, अशा पद्धतीने म्हणजे राजकीय उत्तरं म्हणतात ना त्या पद्धतीने त्यांनी दिली. मुंबई पोलीस फार अत्यंत तयार होते, कारण त्यांना असं वाटत होतं एवढी सेक्युरिटी लावली त्यामुळे इथं काही घुसणं तर शक्य नाही, ही मंडळी जास्तीत जास्त काय करतील, मुख्यमंत्र्याच्या गाडी खालती झोपतील किंवा असं काहीतरी करतील. त्यामुळं मुख्यमंत्री असेपर्यंत हे अत्यंत तयारीत होते, म्हणजे एकदम म्हणजे पोलीस कुठेही मुख्यमंत्र्याच्या आजूबाजूला कोणा जाऊ देत नव्हते. आणि एकदाची मुख्यमंत्र्याची गाडी ह्या आपल्या चैत्यभूमीच्या ह्याच्यातून निघून गेली आणि पोलीस रिलॅक्स झाले. तोपर्यंत आमचे कार्यकर्ते सर्व जमले होते. ते आपल्या चैत्यभूमीचा जो सिग्नल आहे आपण क्रॉस करून येतो तिथे पोलिसांनी बॅरिकेड लावलं होतं आणि कार्यकर्ते जबरदस्तीने तिथे रस्त्यावर बसवलं होतं, तुम्ही हलायचं नाही.
कार्यकर्ते मला फोन करत होते की साहेब, आपलं आंदोलन कसं शक्य आहे, कारण तिथे रॅपिड ॲक्शन फोर्स आहे, एस आर पी आहे, मुंबई पोलिसांनी आम्हाला इथं अटकाव करून घातलेला आहे. या इकडच्या सिग्नलवर एस आर पी आडवी उभी होती, दरवाजावर rapid action A K forty seven घेऊन आहे, कसं होईल? म्हटलं थांबा, मुख्यमंत्री गेले की मला कळवा. त्याप्रमाणे मला निरोप आला, मुख्यमंत्री गेले आणि पोलीस पण मला शोधत होते. म्हणून मग मी एका कार्यकर्त्याच्या गाडीतून डोक्यावर टोपी पिपी घालून मी त्या चैत्यभूमीचा जो सिग्नल आहे तिथं पोचलो. कार्यकर्ते बसले होते, आपली भाषणं त्यांची चालू होती. मी त्यांना म्हटलं निघा, आणि मी पळायला सुरुवात केली. मी पळायला सुरुवात केल्याबरोबर लोकांना कळलं नाही काय चाललंय. माझ्याबरोबरचे कार्यकर्ते ते पळायला लागले. आणि सहा डिसेंबरला तुम्हाला माहिती आहे की हा संपूर्ण रोड, कॅडल रोड बंद असतो आणि इथे प्र प्रचंड मॉब इकडे तिकडे फिरत असतो.
हो, बरोबर.
बाबा आपले त्यांना कळालं ना की एवढा मॉब धावतोय ना, आम्ही ह्या इंदू आई ना ह्या रोडने म्हणजे तिकडून आम्ही धावत ह्या सिग्नल पण धावायला लागलो.
काहीतरी गडबड झाली. हा.
आम्ही धावतोय बोला, अजून मॉब आमच्या बरोबर आला आणि प्रचंड मोठा मॉब धावत आला. आणि तो मॉब धावत आल्याबरोबर मध्ये जे ह्या सिग्नलला एस आर पी होती, त्यांना कळेना काय करायचं. एवढा मोठा मॉब अंगावर येतोय, एस आर पी बाजूला झाली. आम्ही इथं रॅपिड ॲक्शन फोर्सच्या समोर येऊन उभे राहिलो.
हम्म.
आता रॅपिड ॲक्शन फोर्सवाल्यांकडे ए के फॉर्टी सेवन होत्या, पण करायचं काय त्यांना पण ऑर्डर काही नव्हत्या. तोपर्यंत कार्यकर्ता मी सांगितलं ताबडतोब वरती चढा. त्या जिन्या म्हणजे दरवाजा जो बारा फुटाचा होता त्याला भाले होते. कार्यकर्ते ताबडतोबीनं एकमेकावरती दहीहंडी करतात तसे एकमेकावरती उभे राहिले आणि चढले आणि उड्या मारल्या. आणि आतमध्ये जो गेट बंद केला होता तो उघडला आणि जो पूर्ण लोंढा या इंदू मिलमध्ये घुसला. आणि त्याचबरोबर हे आम्ही आमच्या बरोबर दोन पुतळे आणले होते त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांनी, भगवान बुद्धाचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे, ते आम्ही एका चांगल्या वास्तूमध्ये तिकडच्या असणाऱ्या जुन्या वास्तूमध्ये ठेवले.
हम्म. हम्म. हम्म.
आणि भंते वगैरे मंडळीने पण बोलवलं, पूजा अर्चा करायला सुरुवात केली. आणि ए के फॉर्टी सेवन वाले एकदम तयार होते, त्यांना कळत नव्हतं काय, त्यांना आदेश नव्हता. पण जेव्हा त्यांना कळलं की मी Anandraj Ambedkar आणि बाबासाहेबांच्या स्मारकासाठी हे करतोय, त्यांनी माझ्याबरोबर ते बंदुका बाजू ठेवून फोटो काढायला लागले. ते होते कर्नाटकचे, त्यांना काय आपली भाषा माहीत नव्हती.
बरोबर.
पण त्यांना जेव्हा कळलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी होतोय, ती मंडळी सुद्धा आमच्याबरोबर जॉईन झाली. मोठा मग पोलीस फोर्स आला. शेवटी एक तासाने इथे कमिशनर आले आणि त्यांनी मला बोलवलं आणि मला आनंदराज हे काय बरोबर नाही, असं काय करताय वगैरे. मी म्हटलं आता काही नाही, बाबासाहेब स्मारक झाल्याशिवाय मी इथे जागा सोडणार नाही, सरकारला कळवा.
हम्म.
मग त्या आमच्या विरुद्ध इंदू मिलचे म्हणजे एन टी सी म्हणून नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनने आमच्या विरुद्ध हायकोर्टात हे केली. तिथं असणारा जो एक पारसी जज होता दाऊद म्हणून, त्याने असं म्हटलं, म्हणजे केस चालू होती, आम्ही वकील दिले, गव्हर्नमेंटचे वकील, त्याने असं म्हटलं, आज यांनी इंदू मिल घेतली, उद्या सचिवालय घेतील, तुम्ही करता काय ना, कसंही करून काढा. आणि प- पत्रकाराने त्यावेळच्या कमिशनरला विचारलं, त्याचं नाव मला आठवत नाही, की बाबा तू एवढं Rapid Action Force, S R P, Mumbai police असताना यांना कसं घुसू दिलंस? त्याने उत्तर काय दिलं माहिती का? त्याने उत्तर दिलं, मी फायरिंग करायला सांगितलं असं पन्नास शंभर माणसं त्यांची मेली असती, पण ह्या विभागातला एकही पोलीस मला जिवंत सापडला नसता, एवढा मॉब अग्रेसिव्ह होता. तर ही आपली ताकद आहे आणि त्यामुळं आज हे स्मारक बनतंय असं मला वाटतं.
सर, मला याला.